नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल जो पाऊस झाला अवकाळी, निश्चितच कालच्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जो पाऊस झाला खूप भयानक असा पाऊस झाला आहे. दहा मिनिटामध्ये चांगल्या पद्धतीने पाणी पाणी काढलं. तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी मी कांदे लागवड केली आहे. या ठिकाणी कांदे लागवड केल्यानंतर या ठिकाणी पीळ करपाचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो, कारण शेतामध्ये पाणी साठलं जाणार आहे, कुठेतरी पीळ करपाचा हा प्रमाण प्रादुर्भाव राहू शकतो. या ठिकाणी आपल्याला G S P crop science या ठिकाणी जो वेस्पा आहे ते या ठिकाणी आपल्याला वापरून घ्यायचं आहे. वेस्पा या ठिकाणी आपल्याला साधारणपणे दीड ते दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करा. कीटकनाशकमध्ये आपण साध्यात साधं रोगार जरी वापरलं किंवा ॲक्ट्रा जरी घेतलं तरी या ठिकाणी चालणार आहे. तर हे दोन मोलिक्युल आहे, कीटकनाशक आपण साध्यात साधं घेणार आहे, पण बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी जी एस पी क्रॉपचं जे वेस्पा आहे ते आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे दीड ते दोन एम एल प्रति लिटर. त्याचबरोबर या ठिकाणी पात सरळ राहिली पाहिजे, पोगर चांगला झाला पाहिजे. तर पोगर चांगला होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला चांगल्यात चांगलं फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त जे असणारे ग्रेड असेल, अर्थात चाळीस चाळीस असेल किंवा बेचाळीस सत्तेचाळीस, ती या ठिकाणी दोन ते तीन एम एल आणि या ठिकाणी आर्थो आर्थो सिलिक मधलं जे सिलिकॉन असेल, अर्थात या ठिकाणी काजू आहे, काजू या ठिकाणी दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करून घ्या. आणि निश्चितच या ठिकाणी खालून ॲप्लिकेशन करत असताना कॉपर किंवा सल्फर या ठिकाणी एकरी सल्फर एकरी तीन किलो, कॉपर या ठिकाणी एकरी एक किलो, पाटपाणी असेल तर ड्रीप असेल तर कॉपर पाचशे ग्रॅम, सल्फर या ठिकाणी दोन किलो या ठिकाणी आपण देऊ शकतो. तर या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करा, निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने फरक पडणार आहे. या ठिकाणी बघा आता लागवड जी झालेली आहे या ठिकाणी आपल्याला हे करप्याचा प्रादुर्भाव हा राहू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची जी माहिती आहे ती आपल्याला करून घ्यायची. निश्चितच ही माहिती महत्त्वाची माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा.